आगामी पंढरपूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती भाजपा मध्यवर्ती निवडणूक कार्यालयात घेण्यात आल्या. एकूण अठरा प्रभागातील छत्तीस जागांसाठी सुमारे दोनशे पन्नास इच्छुकांनी पक्षाकडे अर्ज केले. तसेच नगराध्यक्षपदाच्या जागेसाठी आठ इच्छुकांचे अर्ज आले होते. जिल्ह्याची निवडणूक प्रभारी पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार प्रशांत परिचारक आणि आमदार समाधान आवताडे तसेच जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, पंढरपूर निवडणूक प्रभारी प्रवण प्रणव परिचारक यांच्या उपस्थितीत या सर्व इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आले. पक्ष विचारधारेशी तडजोड न करता तसेच एकूण कार्य अहवाल विचारात घेऊन उमेदवारी देण्यात येणार आहे, असे पक्षाकडून सांगितले जात आहे.
पंढरपूर नगर परिषद निवडणूक प्रभारी प्रणव परिचारक आपल्यासोबत आहेत. संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. उमेदवारांची जी मुलाखती झाल्या त्या कोणत्या बेसवर झालेल्या आहेत?
पंढरपूर नगर परिषदच्या निवडणूक अनुषंगाने या ठिकाणी निश्चितपणाने अतिशय उत्स्फूर्त वातावरणामध्ये मुलाखती पाडल्या पार पडल्या. जे इच्छुक उमेदवार आहेत, ज्यांना आपल्या प्रभागामध्ये आपल्या वॉर्डामध्ये काम करायचं आहे, असे काही नवीन जुने महिला भगिनी, माता भगिनी अशा अनेकांनी या ठिकाणी मुलाखती दिल्या. पक्षाचा आपल्याला पक्षाची जर पद्धत माहीत असेल तर आलेल्या इच्छुकांच्या मुलाखती घेणे, त्यांनी केलेला कार्य अहवाल अतिशय शॉर्टमध्ये या ठिकाणी माहिती म्हणजे समजून घेणे आणि त्या माध्यमातून उमेदवार निवडीची प्रक्रिया कशा पद्धतीने राबवता येईल. पालकमंत्री महोदयांकडूनही सर्वे केला जातो, पक्षाच्या नेतृत्वाकडूनही सर्वे या निमित्ताने केला जातो. त्या अनुषंगाने पुढच्या दोन दिवसामध्ये निश्चितपणाने पक्षाच्या माध्यमातून सर्वे येईल आणि ज्या का आज इच्छुकांनी मुलाखती दिल्या, जवळजवळ दोनशे चोपन्नच्या आसपास आज नगरसेवकांसाठी माता भगिनी असतील, तरुण सहकारी असतील, काही ज्येष्ठ आजी माजी नगरसेवक असतील, त्यांनी या ठिकाणी मुलाखती या उमेदवारीसाठी दिल्या. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासाठी जो की जवळजवळ चौऱ्याण्णव हजार लोकांचं प्रतिनिधित्व करणार आहे पंढरपूर शहरामध्ये, त्याही संदर्भातल्या जवळजवळ आठ ते नऊ महिला माता भगिनी यांनी या ठिकाणी महिला ओपन असल्यामुळे मुलाखती दिल्या. मला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की या निवड प्रक्रियेमध्ये पक्षाचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि सध्याच्या वातावरणानुसार पक्षाकडून सातत्याने नेतृत्वांना स्थानिक नेतृत्व सांगितलं जातं की पक्षाच्या चिन्हाच्या चिन्हावर निवडणुका लढवण्याच्या बाबतीत मला वाटतं निश्चितपणाने चांगल्या पद्धतीचा निर्णय या निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडनं होईल. त्याचबरोबर अनेक जे सहयोगी मित्रपक्ष आहेत आज भारतीय जनता पक्षाबरोबर राज्य लेवलला काम करणारे, मग राष्ट्रवादी काँग्रेस असतील, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, त्याचबरोबर शिवसेना एकनाथजी शिंदे साहेबांचा ग्र गट असेल, असे जे छोटे मोठे अलायन्स जे राज्य लेवलला आहेत त्यांनी या निमित्ताने आम्हाला जागा मिळाव्यात या बाबतीतली मागणी केलेली आहे. त्यामुळे त्याचाही या ठिकाणी पक्ष नेतृत्व निश्चितपणाने विचार करणार आहे. त्यामुळे या सगळ्या अनुषंगाने आज सांगायचं एवढंच आहे की एवढ्या भव्य प्रमाणात मुलाखती दिल्या, प्रत्येका एक एक जागेसाठी एकेका प्रभागासाठी जवळजवळ दहा दहा इच्छुक या निमित्ताने पंढरपूर शहरात या निमित्ताने आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळले, त्यांचं ऐकून घेता आलं. मला असं वाटतं की निवडून येणे हा एक क्रायटेरिया सगळ्यात महत्त्वाचा पक्षाने यामध्ये राबवलेला आहे. त्याचबरोबर आजपर्यंत केलेलं सामाजिक काम असेल, पक्षाची जी सदस्यता मोहीम या पाठीमागच्या काही कालावधीमध्ये पार पडली त्यामध्ये सक्रिय सहभाग किती प्रमाणात आपला होता या बाबतीतली विचारणा या ठिकाणी झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एका जागेसाठी दहा दहा इच्छुक असताना सर्वानुमते आपल्या सगळ्यांचे एकमत होईल का, कारण जागा एक असतील तर इच्छुक दहा जण आहेत. तर ह्या परिस्थितीमध्ये जर एकाचं नाव वक्ष वरून जो सर्वेमध्ये रिपोर्ट आला आहे त्यानुसार जर आलं तर तुमच्या सगळ्या दहा उरलेल्या नऊ लोकांची भूमिका काय असेल, अशा पद्धतीलाही ठामपणे अगदी मनमोकळ्या वातावरणात प्रश्न विचारण्यात आला. त्यामध्ये सगळ्यांनी एवढंच सांगितलं की पक्ष नेतृत्व किंवा स्थानिक नेतृत्व जो काही निर्णय घेईल त्याच्या पाठीमागं आम्ही सगळेजण आहोत. आम्ही शक्यतो आमच्या आमच्यामध्ये एकजूट ठेवून एक उमेदवार कसा देता येईल हाही प्रयत्न या ठिकाणी आलेल्या उमेदवारांमध्ये दिसून आला. आणि मला निश्चितपणाने खात्री आहे, जे खरे पळणारे कार्यकर्ते, जे युवा सहकारी आहेत, आज पक्षाचं धोरणच तसं आहे की नवीन जास्तीत जास्त स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देशभरामध्ये एक लाख युवकांना या सगळ्या प्रवाहामध्ये आणण्याचा मानस देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचा आहे. त्याच पद्धतीने खालच्याही राज्य लेवलच्या नेतृत्वाचा तशा पद्धतीचं नियोजन आहे. त्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे, जे चांगलं काम केलेलं आहे, निवडून येण्याची पात्रता जे जे आहे, सगळ्या गोष्टी ज्याच्याकडनं शक्य होतील अशा उमेदवारी योग्य निवड पक्ष नेतृत्व या निमित्ताने करेल असा मला या ठिकाणी विश्वास आहे. आणि निश्चितच पक्ष संघटनेत गेल्या अनेक वर्षापासून काम करत असताना पक्षाने माझ्यावर या निवडणूक प्रभारी म्हणून भारतीय जनता पक्षाकडून नेमणूक केलेली आहे. त्याही माध्यमातून मी माझ्या परीनं जे काय माझं संघटन आहे युवकांचं ते अतिशय झोकून देऊन या ठिकाणी चांगल्या युवकांना या ठिकाणी प्रवाहात आणण्यासाठी माझा निश्चितपणाने चांगला प्रयत्न राहील.
आता तुम्ही बोलताना सांगितलं की एकेका जागेसाठी आठ ते दहा लोकांचे इच्छुकांचे अर्ज आहेत. आता यामध्ये कसं आहे की जास्त मागणी असेल तर नाराजी होण्याची पण भविष्यात शक्यता असते.
शक्यता नाराजी होण्याची असती सगळीकडेच असती, एकाला मिळालं दुसरा नाराज होणं, परंतु मला खात्री आहे की आदरणीय प्रशांत मालक असतील, समाधानदादा असतील, ही या ठिकाणी सगळ्याला बोलवून घेऊन योग्य ती समजूत त्या लोकांची काढतील आणि पक्ष संघटना किंवा इतर संघटनेत काम करताना योग्य त्या ठिकाणी त्याचा योग्य सन्मान हाही या निमित्ताने केला जाईल याचाही मला विश्वास आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परवाच बोलताना सांगितलं होतं की जिथं युती होईल तिथं युती करा, अन्यथा स्वबळावर जरी लढला तरी मित्रपक्षांबरोबर टोकाची टीका करू नका. आज आपले जे मित्रपक्ष आहेत त्यातले काही विठ्ठल परिवाराबरोबर पण काही पदाधिकारी त्यांचे जाताना दिसत आहेत. काय सांगाल, कशी युती होणार आहे की स्वतंत्र?
राज्य लेवलला पक्ष तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी या ठिकाणी बसून अतिशय लिबरल निर्णय घेतला आहे की जिथं शक्य आहे तिथं युती मिळूनच आपण महायुती म्हणूनच लढायचं आहे, जिथं होत नाही तिथं प्रत्येकाचं पक्षचिन्ह वापरून लढायचं आहे, कोणाबरोबर परिवार वगैरे हा विषय नाही आहे. पण मला खात्री आहे की आगे आगे देखो आने वाले मतलब अभी बहुत दिन है, आठ दिन तो है तो उसमें कुछ ना कुछ हो जाएगा, ऐसा मेरे को लगता है.
ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक घटक असा आहे की सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये इन्कमिंग जोरात चालू आहे, त्यामुळं नवीन आलेल्या लोकांमुळं आपल्या जुन्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
भारतीय जनता पक्ष हा असा पक्ष आहे की जुन्या आणि नवीन या दोन्ही दृष्टिकोनातनं जाणारा पक्ष आहे. आपण जर बघितलं तर पूर्वीच्या काळची परिस्थिती दोनवरून तीनशे दोनवर जाताना यामध्ये अनेकांचं योगदान आहे. म्हणजे आम्हीसुद्धा काही नंतरच्या माध्यमातून आम्ही आलो, परंतु मला खात्री आहे की भारतीय जनता पक्षाचं संघटन हे कार्यकर्त्यांच्या जोरावरचं असलेलं संघटन आहे. इथं कोणी नेता वगैरे नाही, तर इथं सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्य हे पक्षाच्या कार्यकर्त्याला दिलं जातं आणि त्या आधारावरच आज पंढरपूर शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी या निवडणुका आपण पार पाडणार आहे. त्यामुळे कुणावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीची दक्षता पक्षाने आणि स्थानिक नेतृत्वाने घेतलेली आहे आणि यातनं योग्य तो मेसेज चांगला जाईल आणि यातनं चांगली माणसं निवडली जातील एवढा मला विश्वास आहे.
शेवटचा प्रश्न असा आहे जाता जाता की भारतीय जनता पार्टी जशी मोठी होत झाली तसे त्याच्यात गटबाजीचं पण काही ठिकाणी प्रमाण दिसतंय. पंढरपूरच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये गटबाजीचा फटका बसेल असं वाटतं का?
गटबाजी प्रथमदर्शनी आपल्या सगळ्यांना दिसते, परंतु ती गटबाजी थांबवण्यासाठी, थोपवण्यासाठी निश्चितपणाने आदरणीय प्रशांत मालक असतील, समाधानदादा असतील, पक्षाचे जिल्हाध्यक्ष असतील, आम्ही सगळेजण असू, ते कमी कसा राहील आणि कोण आपल्यापासून दुखावणार नाही, दूर जाणार नाही, ह्याची दक्षता पार्टीचा एक कार्यकर्ता या नात्याने आमच्या सगळ्यांची असेल, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे.